बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ही म्हण किती जणांना माहिती आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ह्या म्हणीचा अर्थ असा होतो की मूल कसं घडणार आहे हे त्याच्या बालपणाच्या संस्कारावर किंवा बालपणी ते काय करतं ह्याच्यावर बहुतांशी ठरतं. म्हणजे जर बघा, आपण जर लहानपणी मुलांना खाताने किंवा काही करताना आपण जर त्यांना आपली सोय व्हावी म्हणून जर आपण 6-7 महिन्याच्या मुलाला किंवा वर्षाच्या मुलाला जर टीव्ही लावून दिला किंवा आजकाल मोबाईलही देतात, जर हे दिलं तर ते मूल तिकडंच त्याचा कल जास्त होणार आहे आणि मग ते मूल टीव्ही आणि मोबाईलमध्येच दंग होणार आहे. तर आपल्याला ते न करता काय करायचं आहे, कोणती गोष्ट तुम्हाला मुलाला दाखवायची आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की 1-2 वर्षाच्या मुलाला बर्थडे गिफ्ट म्हणून काय द्यावं किंवा तुमचे कोणी रिलेटिव्ह असतील किंवा कोणालाही तुम्हाला जर 1 ते 2 वर्षाच्या मुलाला काही गिफ्ट द्यायचं असेल तर मी आज तुम्हाला खूप छान unique अशी गोष्ट दाखवणार आहे. आणि नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मनपूर्वक स्वागत. बघा, नेहमी फर्स्ट बर्थडे असो किंवा सेकंड बर्थडे असो, मोस्ट ऑफ आपण सगळेजण काय करतो, मुलगा असो किंवा मुलगी असो, तर मोस्ट ऑफ सगळेच जण त्यांना खेळणीच गिफ्ट करतात, म्हणजे टॉयज. तर आपण थोडासा वेगळा विचार करूया आणि त्या टॉयज ऐवजी काय द्यायचं मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर ते आहे हे ऑल इन वनचं बुक. खूप सुंदर बोर्ड बुक आहे. आता तुम्ही म्हणाल हे कोणासाठी घेतलं, तर माझा मुलगा तर 9 वर्षाचा आहे, तर हे बुक मी घेतलेलं आहे माझ्या भाच्यासाठी. तो ऑलमोस्ट आता 1.5 वर्षाचा होईलच, पण तो गावी असतो तर मी त्याच्या बर्थडेला काही जाऊ शकली नाही. तर आता वॅकेशनमध्ये जेव्हा मी मे मंथमध्ये गावी जाईल तेव्हा तो तेपर्यंत 1.5 वर्षाचा होईल, तर हे गिफ्ट म्हणून मी त्याला देणार आहे. तर हे बुक मला खूप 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 म्हणजे खूपच आवडलं. मी वेदांसाठी बुक घ्यायला गेलेली, तिथे हे बुक मला मिळालं आणि मी लगेचच घेऊन टाकलं. तर मी पूर्ण हे बुक तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे बुक आहे बोर्ड बुक, ह्याची क्वालिटी ही खूप छान आहे. हे बुक आहे अलका पब्लिकेशनचं. ह्यांचे बुक सुंदर असतात. मी याच्या अगोदरचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर वेदांतला जे गणपतीचं बुक घेतलेलं आहे ते पण अलका पब्लिकेशनचंच आहे. तर ह्यांची क्वालिटीही छान असते. आणि हे बुक मी घेतलेलं आहे APMC मार्केटवरून. तिथे रिझनेबल रेटमध्ये बुक्स भेटतात, त्यामुळे मी तिथूनच घेते. तर हे ऑल इन वन बुक म्हणजेच काय, तर सर्व काही तुम्हाला एकाच बुकमध्ये मिळून जाणार आहे. बघा, आजकाल तुम्ही डीमार्ट किंवा कोणत्याही स्टेशनरीच्या शॉपमध्ये गेलात तर तुम्ही लहान मुलांसाठी बुक मागितले तर छोटे छोटे एवढ्या साईजचे बोर्ड बुक येतात.
प्रत्येकसाठी वेगळे असतात, म्हणजे 1 to 10 नंबरिंगसाठी वेगळे, ॲनिमलसाठी वेगळे, फ्रूटसाठी वेगळे, व्हेजिटेबलसाठी वेगळे, अशा सगळ्या बॉडी पार्ट्ससाठी वेगळे, अशा सगळ्यासाठी असे छोटे छोटे बोर्ड बुक येतात. तुम्हाला घ्यायचं असेल तर ते घेऊ शकता, पण एवढे बुक जपून ठेवायचे, व्यवस्थित ठेवायचे, त्यापेक्षा मला वाटलं हे ऑल इन वन खूप बेस्ट आहे. सर्व काही तुम्हाला एकाच बुकमध्ये मिळून जातं. क्वालिटी ही खूप छान आहे, कारण की हे एवढं जाड बुक आहे. शिवाय इथे लिहिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता, can be wiped clean. आपण स्वतः त्याला क्लीन करू शकतो. ओल्या कपड्याने मुलांनी जर खराब काही केलं तर तुम्ही पुसू शकता आणि त्याला काहीच होणार नाही ओला कपडा जरी वापरला, कारण की हे बोर्ड बुक तर आहेच, पण सगळे पेजेस त्याचे लॅमिनेट केलेले आहेत, लॅमिनेशन केले आहे, त्यामुळे काही त्याला होणार नाही आहे. खूप सुंदर बुक आहे, मी तुम्हाला सगळं ओपन करून दाखवणार आहे. बघा, ही ABCD आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक लेटर तुम्हाला मराठीमध्येही दिलेलं आहे. इथे ॲपल आहे, ए लिहिलेलं आहे, तर इथे मराठीत लिहिलेलं आहे. इथे जे इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे त्याचंच पुढे त्यांनी इथे मराठीतही लिहिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये सेम हिंदी पण येतं, जर तुम्ही इंग्लिश हिंदी घेणार असाल तर तेही घेऊ शकता. आमची मदर टंग मराठी आहे, त्यामुळे मी इथे इंग्लिश मराठीवालं व्हर्जन घेतलेलं आहे त्याचं. बघा, पूर्ण ABCD याच्यात आहे. आपण ओपन करूया. कलरफुल पिक्चर आहे, त्यामुळे मुलं खूप आवडीने पाहणार आहे. बघा, इथे 1 to 10चं पण सेम तसंच आहे की तुम्हाला 1 हा इंग्लिशमध्ये भेटणार आहे, त्याचं स्पेलिंग भेटणार आहे आणि पुन्हा मराठीमध्ये एक बोलतात ते सुद्धा त्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे खूप छान आहे. इथे मुलं इझिली काउंट करू शकतात, कारण की पिक्चर हे खूप मोठे आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आणि मला पर्सनली असं वाटतं 10 बुक बोर्ड घेण्यापेक्षा छोटे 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 त्यापेक्षा हे एकच घ्यावं. बघा, याच्यामध्ये मराठी वर्णमाला म्हणजे मराठी स्वर व्यंजन सुद्धा त्यांनी याच्यात कव्हर केलेले आहे. बघा, मराठीमध्ये सगळं दिलेलं आहे, पिक्चर सहित दिलेलं आहे, स्वर आहेत आणि त्याच्यानंतर पुढे तुम्ही गेलात तर तुम्हाला व्यंजनही दिलेली आहेत पूर्ण, पाहू शकता. त्याच्यानंतर बाराखडी, ज्याचा मी अजूनही व्हिडिओ बनवला नाही आहे, तर मी लवकरच त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे की काय इम्पॉर्टंट आहे हे ह्या मुलांना. हे बुक म्हणजे पहिलीला तुम्ही जर फर्स्ट किंवा सेकंड बर्थडेला हे तुम्ही जर मुलाला गिफ्ट केलं तर त्याचा फायदा त्याला पाच म्हणजे फर्स्ट सेकंड स्टँडर्डला जातपर्यंत होणार आहे, कारण की याच्यात बाराखडी सुद्धा आहे जी खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यावर माझा डिटेल व्हिडिओ येणार आहे. त्याच्यानंतर बघा, कलर आहे, तिथे कलरचं वेगळं बुक घेण्याची गरज नाही आहे. स्टेशनरी आहेत, सीझर आपण यूज करतो घरामध्ये, तुम्ही इथे मुलाला दाखवू शकता. कॅल्सी आहे, छान छान आहे, फ्लॉवर्स आहेत, ते पण कलरफुल आहे. त्याच्यानंतर हे फ्रुट्स आहेत, बघा किती छान फ्रुट्स आहेत, कलरफुल, आणि प्रत्येकाची नावं तुम्हाला मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये मिळणार आहेत. त्याच्यानंतर व्हेकल आहेत, सेम मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. इकडे बर्ड्स आहेत, बुक खूप सुंदर आहे, क्वालिटी छान आहे. इथे तुम्हाला दिसत असेल वाईल्ड ॲनिमल आहेत आणि एका साईडला डोमेस्टिक ॲनिमल आहेत. हे आपण सगळं लहानपणी मुलांना सांगत असतो. त्याच्यानंतर बघा इथे इन्सेक्ट्स आहेत, सी ॲनिमल आहेत. आणि हे काय असं नाही की लगेच खराब होणारं बुक आहे, कारण की क्वालिटी चांगली आहे. गुड हॅबिट्स आपण ज्या मुलांना शिकवतो ते तुम्ही इथे पिक्चराईजमध्ये तुम्ही त्यांना दाखवू शकता. आणि त्याच्यानंतर our helpers ते पण ह्याच्यात दिलेले आहेत, आपल्याला कोण कोण मदत करतं त्याचे पिक्चर थ्रू तुम्ही दाखवू शकता. ह्याच्यात त्यांनी कम्प्युटर पण कव्हर केलेला आहे. त्याच्यानंतर इकडे सीझन्स वगैरे आहेत. पुन्हा वर्शिप, आपण जिथे प्रार्थना स्थळ ती सुद्धा त्यांनी इथे दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर इथे नॅशनल सिम्बॉल ते पण इथे दिलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर आपले करन्सी, आपल्या नोटा दिलेल्या आहेत आणि इथे फेस्टिवल सुद्धा दिलेले आहेत. ऑलमोस्ट सर्व काही एकाच बुकमध्ये कव्हर केलेलं आहे. एक एक बुक वेगळं घेणार तर ते तुम्हाला महाग पडणार. इथे मोरल स्टोरीज दिलेल्या आहेत आणि इथे बॉडी पार्ट्स आहेत बघा. शेवटी इथे अजून पिक्चर्स आहेत, चांगल्या सवयींबद्दल लिहिलेलं आहे. एवढं सुंदर बुक आहे, त्यामुळे जर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर हे बुक तुम्ही नक्कीच देऊ शकता. आणि तुमची जर मुलं लहान असतील तर कोणी गिफ्ट देण्याची वाट पाहू नका, तुम्ही स्वतः हे बुक तुमच्या मुलांसाठी आणा, खूप छान आहे. आणि बघा आपण मोबाईल मुलांना खातानी वगैरे तुम्ही मोबाईल दाखवता, त्याच्यापेक्षा हे बुक दाखवून तुम्ही त्यांना सवय लावा खाण्याची, की पिक्चर बघता बघता मुलं खातील. टीव्ही आणि मोबाईल देऊच नका. त्याच्यापेक्षा मुलांना जर तुम्ही 6 महिन्याच्या मुलाला 6 महिन्याच्या मुलाला जर तुम्ही टीव्ही दाखवू शकता, मोबाईल दाखवू शकता, तर त्याच्या जागी त्याला हे बुक तुम्ही नक्कीच दाखवा. आणि आपण जी सवय लावतो तीच मुलांना लागते. मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा, त्यांना जास्तीत जास्त बुक्स बरोबर त्यांना म्हणजे बिझी ठेवा बुक्समध्ये लहानपणापासूनच, कारण की जी सवय लहानपणी लागते तीच पुढे कंटिन्यू राहते. मी स्वतःचं सांगायचं झालं तर माझा मुलगा जराही मोबाईल पाहत नाही, तो 9 वर्षाचा आहे पण तो कधीच मोबाईलला हात लावत नाही. फक्त फक्त त्याचे सॅटर्डे संडे अबॅकसचे जेव्हा क्लास असतात तेव्हाच तो मोबाईल घेतो. आणि कधीतरी इन केस कधीतरी कोणी पाहुणे घरी आलेच तर मग थोडीशी मुलांची नाटकं चालतात की मला मोबाईल दे, तर तेवढ्या वेळापुरता. आणि रोज काही आपल्याकडे गेस्ट येत नाहीत, त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना सवय लावा. आणि आत्ता जरी तुमची मुलं मोबाईल पाहत असतील तर ती सवय मोडण्याची तुम्ही प्रयत्न करा. आणि ती सवय कशी मोडायची ह्याच्यावर मी नक्कीच एक व्हिडिओ बनवेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ऑल इन वन बुकचा तर नक्कीच मला सांगा. हे बुक खूप सुंदर आहे आणि हे बुक आहे बघा 300 रुपयाचं आहे, पण हे मला डिस्काउंट करून मी हे वेदांचं गणपतीचं बुक घेतलंय, त्याच्याबरोबरच घेतलंय 2 दिवसापूर्वी, तर मला हे डिस्काउंट करून मला हे बुक 250 रुपयाला मिळालेलं आहे. एवढा छान डिस्काउंट मला त्यांनी दिलेला आहे. आणि हेच बुक तुम्हाला ऑनलाईनही मिळून जाईल.
तर नक्कीच तुम्ही चेक करा. ऑनलाईन घ्यायचं असेल तर ऑनलाईन घ्या आणि जवळच्या शॉपमध्ये तुम्हाला कमी प्राईसमध्ये मिळत असेल तर नक्कीच घ्या. आणि हे बुक जर एक 2 वर्षाच्या मुलाला तुम्ही दिलं तर त्याला काही तेवढाच वर्ष त्याचा यूज होणार नाही आहे. खूप छान आहे, त्याला ते पुढेही यूज होईल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त ज्यांची लहान मुलं आहेत त्यांना जरूर हा व्हिडिओ आपला शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला आपल्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वाचाल तर वाचाल आणि जे पण आपण पाहतो ते सुद्धा आपल्या माइंडमध्ये रेकॉर्ड होत असतं. त्यामुळे मुलांना बुक्स दाखवा, टीव्ही मोबाईल दाखवण्या, टीव्ही तर आपण दाखवतोच, मुलं पाहतात. काही असं एकही मूल नसेल जगामध्ये की ते टीव्ही पाहत नाही. बरीचशी मुलं टीव्ही मोबाईल दोन्ही पाहतात आणि काही मुलं टीव्हीच पाहतात. माझा मुलगा टीव्ही पाहतो, थोडासा टीव्ही जास्त पाहतोय आता, तोही मला त्याचा कमी करायचा आहे. तर आणि बुक्स सगळ्यात बेस्ट आहेत. नक्कीच ही बुक्स वाचनाची सवय लहानपणापासून मुलांना लावा. बघा ह्याच्यात जर त्याने पिक्चर पाहिले, बघा ॲनिमल्स आहेत, जर कोणतेही तुम्ही त्याला पिक्चर ह्याच्यात दाखवले तर जेव्हा तो थोडा मोठा होईल तेव्हा जेव्हा तो घराच्या बाहेर जाईल त्या ॲनिमलला किंवा त्या पक्ष्यांना तो पाहिल, पाळीव प्राण्यांना पाहिल तर त्याला समजेल की हो मी हे बुकमध्ये पाहिलेलं, तर त्याला ते इझी जाणार आहे, मेमरीत त्याच्या असणार आहे, कारण त्याने हे बुकमध्ये पाहिलेलं असणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर खरंच जास्तीत जास्त लहान मुलांच्या पॅरेंट्सपर्यंत, पालकांपर्यंत आपला व्हिडिओ जरूर पोहोचवा. भेटूया एका नव्या व्हिडिओसह.